नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विचारपूर्वक वक्तव्य करावं, निवडणूक आयोगाचे राहुल गांधींना सूचना. काँग्रेसने झटण्या झटक्यासाठी तयार राहावं, तीन वेळा आमदारकीची निवडणूक जिंकणारा नेता भाजपच्या वाटेवर. आमदार फोडले, पक्ष बळकावले तरीही सत्ताधाऱ्यांना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे आणि शरद पवारांचा धसका, भीती कायम. तर कार्यकर्त्यांची जबाबदारी आमची नाही. माढा लोकसभेवरून श्रीमंत रामराजे यांचे बैठकीमध्ये अजित पवारांना गुगली. रणदीप हुड्डाने इतिहासाचा विपर्यास केला. सुभाषचंद्र बोस यांचे पणतू चंद्रकुमार बोस यांनी शेलक्या शब्दात फटकारलं. आमदार शहाजी बापू पाटलांनी टाकला डाव, शेकापला मोठा धक्का. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेकापचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला शिवसेनेत प्रवेश. पशुसंवर्धनच्या काळजीसाठी कृषी विभागाची शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र मोबाईल ॲप लॉन्च. धनंजय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केला लॉन्च. सोलापूर शहर ग्रामीणचे वाहतूक पोलीस ॲक्शन मोडवर. एका वर्षात तीन लाख बेशिस्त वाहन चालकांना बावीस कोटीचा दंड. नांदेड येथे विवाह सोहळ्यासाठी जाताना दुचाकीचे टिप्परला धडक, तरुण जागीच ठार, एक जण गंभीर जखमी. जितक्या जागा शिंदेच्या शिवसेनेला तितक्याच राष्ट्रवादीलाही, छगन भुजबळांनी लोकसभेचं स्पष्ट सांगितलं.